नमस्कार सर्वांना, shetkarijeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आम्ही दोडक्याला लागवड घालायला आलो आहे. लागवड मिक्स करून झालेली आहे आणि ही दोडक्याला लागवड गरीनं घालायची आहे, म्हणजे दोडक्याला दोन्ही बाजूनी होलं मारून त्यात लागवड घालायची आहे. आता दोडका चालू होणार आहे ना, मग चालू व्हायच्या अगोदर आपलं एक एक काम उरकून घ्यायचं, म्हणून दोडक्याला लागवड घालून घ्यायची आहे. का तर हिरवागार दोडका आहे आणि एकदा माल चालू झाला की परत वेळ मिळत नाही, म्हणून काही अशी होलं मारली ती आणि त्या होलात लागवड घालून मुजवल्या, म्हणजे आपली लागवड वाया जात नाही काय नाही. चिखल लय आहे, चिखलातनं नाही लागवड घेऊन चालायला लय ताप होत होता, पण तसंच घातली लागवड. हो काही अशी घातल्या गरीनं लागवड. पाऊस जरा सकाळपासून बऱ्यापैकी थांबलाय, आता पाऊस चालूच होता. ही दोडक्याला दोडकं लागायला लागली ती. एक दोन दिवसात बाजारचा तोडा करायला लागणार आहे, म्हणून म्हटलं आपल्या बाकीची कामं आवरून घ्यावी, म्हणून का नाही लागवड घालून घेतली. तिकडच्या बाजूला टोमॅटो लावले आणि असा हिरवागार दोडका दिसतोय, पण त्याला कीड पण आली, लई की माशी झाली फळमाशी त्याला, म्हणून हे ट्रॅप लावून घ्यावं म्हटलं, म्हणजे कसं फळमाशी जरा कंट्रोलमध्ये राहील. आणि फळमाशी की नाही लागली की नाही दोडक्याला की काय होतं माहीत आहे का, दोडकं लई किडते ती आणि किडले की मग त्याला बाजारभाव चांगले मिळत नाही ते, म्हणून त्याला का नाही फळमाशीचं ट्रॅप लावून घ्यावं, म्हणजे आपलं कीड आटोक्यात राहत्या. आणि आता बघा ही पहिलं जी ट्रॅप लावलेली आहे ती की नाही, ती ट्रॅप मी काढून नेणार आहे. का तर का नाही त्या ट्रॅपमध्ये दुसरी गोळी घातली म्हणजे त्या गोळीचा पहिल्या गोळीचा वास आणि अंश संपलेला आहे, म्हणून का नाही त्यात का नाही नवीन गोळी घालायची आहे, म्हणून ती ट्रॅप मी काढून नेणार. आणि ती नवीन आणि ती मिळून ट्रॅप का नाही म्हणजे जास्त होते ती, ती 10 आहे ती आणि ही 5 आहे ती, असं 10-15 ट्रॅप होते ती, म्हणजे लई कीड व्हायची नाही दोडक्याला. हो का या माशा इथे यायला लागली त्या. दोडक्याला राहिलेली की नाही लागवड निम्मी आहे ती घालून घ्यायची आहे. निम्मा दोडका लागवड घालून झाला होता, निम्मा दोडका राहिला आहे घालायचा. मग दुपारच्या वेळेस जरा वेळ बसलो होतो, त्यावेळेत ती ट्रॅप बांधून घेतला. आणि आता ही ठिक्यात भरून ठेवली होती लागवड, म्हणजे पाऊस आला की नाही की भिजणार नाही, का तर पावसाचं भरुंगाट येतं आहे आधीमध्ये, पाऊस सारखा थुईथुई चालूच आहे, म्हणून ठिक्यातनी भरून ठेवली होती लागवड. आता हे बादलीतनं लागवड का नाही न्यायची, दिवस मावळाय निघालाय, फुलं उमलले ते, म्हणजे 7 वाजले त्या, 7 वाजले त्या म्हणजे आता दिवस मावळणारच बघा. पण दोडक्याची लागवड राहिली आणि लागवड पण अजून एक ठिकाभर शिल्लक आहे. मग ही म्हणलं दोडक्याला लागलीच राहिलेली लागवड घालून घ्यावी, उशीर झाला तर थोडा वेळ म्हणजे उद्या आणखीन ती लागवड घालायला वेळ जाणार नाही ना, म्हणजे आजचं काम आजच पूर्ण होईल, म्हणून ती लागवड घालून घ्यावी म्हटलं राहिलेली सगळी आहे ती. पण तुम्हाला आपलं दाखवावं म्हटलं दिवस मावळल्यानंतर फडात फुलं उमललेली कसं दिसते ती दोडक्याची. पहिला आमची आजी म्हणायची दिवस मावळला म्हणजे शिवरीची पाला मिटला की म्हणायची दिवस मावळला. दिवस मावळताना दोडक्याचा प्लॉट बघायला लय भारी वाटते की नाही बघा बरं. वारा आल्यानंतर त्या वाऱ्याच्या झोक्यावर कसा दोडका डुलायला लागलाय.
आणि हे दृश्य आहे बघा दिवस मावळण्याचं दोडक्याचं. तर हे बघायला कोणाकोणाला आवडलं हे कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि मग असा चिखल झाला आहे, पाऊस पण आता चांगलाच झाला, पाणी उभं राहिले बघा, असा पाऊस झाला आहे म्हणून थांबलो होतो जरा वेळ. आणखीन थोडी लागवड राहिली होती, ती म्हणलं लागलीच टोमॅटोला घालून घ्यायची, म्हणून म्हणलं टोमॅटोला लागवड घालून घ्यावी, कारण दोडक्याच्या पुढं आहे टोमॅटो, त्यामुळे बराच अंतर चालत जायला लागतं आहे. साहेब औषध मारतात, त्यांचं थोडं औषध तयार केलेलं राहिलं आहे, तोपर्यंत म्हटलं राहिलेली लागवड आपण टोमॅटोला घालून घ्यावी. हे टोमॅटोचे रोप आहेत, थोडं लावले टोमॅटो. आपलं सगळा बाजारला आपलं थोडा थोडा माल असावा म्हणून हे थोडं टोमॅटो लावलेलं आहे. आणि हे अशी गरीनं, त्याला पण गरीनंच लागवड घालते टोमॅटोला पण, आणि दोडक्याला पण गरीनंच घातली. खुरप्यानं होलं मारले त्याला. हे अशा पद्धतीनं लागवड घालून घेतोय बघा. ही अशी होलं मारून लागवड घातल्या बघा. हे टोमॅटोच्या पण दोन्ही बाजूला अशी होलं मारली ती खुरप्यानं आणि त्यात लागवड घालून घेतली. म्हणजे झाडाला लागवड लागते आणि वाया जात नाही म्हणून हे होलं मारून लागवड घातली. ओका दिवस मावळ आहे, अजून हे औषध मारतात, अजून ह्यांचा एक पंप राहिलाच औषध मारायचा. तिथं मधीच हिरवीगार दिसते ती माटाची भाजी ठेवलेली आहे, बियाला ठेवलेली आहे, म्हणजे ती माटाची भाजी चवीला चांगली आहे म्हणून भाजी काढून खाल्लेली आहे पण घरी आणि विकलेली आहे पण, पण थोडं बी असावं म्हणून बियाला ठेवली आहे तेवढीच. अंधार झाला. आणि हे बघा टोमॅटो लागवड घातलेला आता, इकडे चार साऱ्या टोमॅटो आहे, हे फ्लावर बिनीस आहे आणि पुढं दोडका आहे. तिकडं फुलं उमललेली आहेत का नाही मगाशी बघितलेला, तो पुढच्या साईडला दोडका आहे. म्हणजे एकाच रानात 1 एकर 1.5 एकर रान आहे, त्याच रानात सगळी पिकं म्हणजे फ्लावर बिनीस दोडका टोमॅटो ते एका शेतात केलं आहे सगळं. हे पंप घेऊन परत माघारी आलेत बघा मारत. अजून एका पंपाचं औषध शिल्लक आहेच. दिवस मावळायला लागला की तो लगेच मावळतो आणि बघता बघता अंधार पडायला लागला आहे, अंधार झाला आहे आणि त्यांचं औषधही मारून झालं आहे. आता घरी जायचं आहे, ते आलेत माघारी मारत औषध. पंपात असेल तेवढं थोडं मी विचारलं तर ते म्हटले थोडं राहिले, तिथपर्यंत येईपर्यंत संपत आहे. मग आता सुट्टी झालेली आहे बघा आमची आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. जाता जाता आम्ही थोडं कालवणाला पण घेतलं आहे, जरा दोडकं घेतली ती. माझी लागवड घालायची थोडी राहिल्या, पण मला लागवड घालायला दिसतच नव्हता, अंधार झाला होता म्हणून मी लागवड घालायची बंद केलेली आहे. आणि यांचं औषधही मारून झालं आहे. हे आज आमचं दिवसभराचं काम चालू होतं, पण हे थोडं थोडं व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि काम करताना मला दाखवता आलं नाही का तर मोबाईल पकडायला कोण नव्हतं, हे औषध मारत होते. मग मी एका झाडाला किंवा कशाला तर उभा करून असा व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळं मोबाईलला आणि व्हिडिओला क्लिअरिटी व्यवस्थित आलेली नाही. पण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.